मोर्चा सत्य किंवा असत्याचा काढा, काय फरक पडतो? लोकशाहीत यश अपयश येत असतं, ते मान्यच करावं लागतं. तसेच निवडणुकीशिवाय त्यांचा धंदाच नाही, नाहीतर बेरोजगार होतील, असा चंद्रकांत पाटील यांनी राज ठाकरेंना टोला लगावला आहे. ईव्हीएम आणि मतचोरी प्रकरणी राज ठाकरे यांनी शिवसेनेचा मोर्चा आहे. यावर चंद्रकांत पाटील म्हणाले, आम्हाला यश मिळालं तर मतदार यादीमध्ये दोष, मग लोकसभेचे कसे करायचे? त्यावेळी आम्ही घपला केला असं म्हटलं का? लोकशाहीमध्ये यश अपयश मान्य करायचे असते. यश आले तर माजायचे नसते आणि अपयश आले तर डावलायचे नसते. तुम्ही सत्याचा किंवा असत्याचा मोर्चा काढा, काय फरक पडतो, असे वक्तव्य त्यांनी केले. ते सांगलीमध्ये प्रचा प्रसारमाध्यमाशी बोलत होते. राजसाहेब हे उद्धव ठाकरे बरोबर जाणार अशी चर्चा आहे, मात्र आमच्यावर काही परिणाम होणार नाही, त्यांच्यावर परिणाम होईल. ज्यावेळी दोन बलाढ्य पक्ष एकत्र लढतात त्यावेळी कार्यकर्ते आणि नेते नाराज होतात आणि बाहेर पडतात. त्यामुळे एकटी शिवसेना आणि एकटे राजसाहेब लढले असते तर जेवढ्या सीटा मिळाल्या असत्या तेवढ्या कंबाईन पण होणार नाहीत, असे माझे भविष्य आहे. राज ठाकरे स्थानिक निवडणुका पुढे ढकला असे म्हणतात. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण रांगेने विजयी होणार, त्यामुळे त्यांचा प्रयत्न आहे की निवडणुका पुढे ढकला. निवडणूक आयोगाला त्यांची भूमिका मान्य असेल तर पुढे ढकलतील, पण त्यांना निवडणुकीशिवाय काही धंदा नाही, नाहीतर ते सगळे बेरोजगार होतील, अशी टीका चंद्रकांत पाटील यांनी राज ठाकरेंवर केली आहे. लाडक्या बहिणीमुळे प्राध्यापकांच्या नियुक्त्या रखडल्यात, यावर चंद्रकांत पाटील म्हणाले, तुम्ही पत्रकारांचा प्रॉब्लेम काय? तुम्ही सोयीचं छापता, तुम्हाला स्व स्वातंत्र्य आहे ते पण मी असे म्हणालो. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राला पर्याय नव्हता, कारण त्याशिवाय कुटुंब चालली नसती. प्रमुख्य प्रामुख्याने महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं नसतं. अनपेक्षितपणे छत्तीस हजार कोटी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कधी नसलेली फिगर छत्तीस हजार कोटीने आल्यामुळे अनेक गोष्टींना काटा लावावा लागतोय. तसं प्राध्यापक भरतीला काटा लावावा लागलाय. त्यामुळे देशातलं नामांकन, मानांकन, ग्रेडेशन खाली आलं आहे.
ते कसं आहे की अं, प्रत्येक वेळेला आमचं आम्हाला यश मिळालं तर मतदार यादींमध्ये दोष नाही. लोकसभेचं काय करायचं मग? मग आमचं म्हणणं आहे ना की महाराष्ट्रात आम्हाला एवढ्या जागा कमी कशा मिळाल्या, यांनी घपला केला असं आमचं म्हणणं आहे. पण आम्ही ते म्हटलं का, लोकशाहीमध्ये यश अपयश हे ॲक्सेप्ट करायचं असतं. यशाने माजायचं नसतं, अपयशाने डाऊन व्हायचं नसतं. ते विधानसभेला हरले की मतचोरी, लोकसभेला जिंकले मतचोरी नाही आहे, लोकसभेत जिंकले ई व्ही एम चांगलं, विधानसभेत हरले ई व्ही एम वाईट. हे न कळण्या इतकं सामान्य माणूस मूर्ख आहे काय? सत्याचा मोर्चा काढा, असत्याचा करा, महासत्याचा काढा, काय फरक पडतो?
पण राज ठाकरे अगोदर तुमच्या बाजूने होते, त्यानंतर आता महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. मग राज ठाकरेमुळे काय परिणाम होईल का असं वाटतंय का आपल्याला?
राज ठाकरेंमुळे कोणावर परिणाम होईल?
अं, मुंबई महापालिका असेल किंवा भाजप असेल.
आमच्यावर होणार नाही. राज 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 ठाकरे असं त्यांना सिंगल म्हणू नका, राजसाहेब म्हणा.
हं.
राजसाहेब हे अं, शिवसेनेवर उद्धव ठाकरेंबरोबर जाणार जाणार अशा चर्चा आहेत. हा. माझं भविष्य वेगळं आहे, तर ते जाणार, त्याच्यामुळे आमच्यावर काही परिणाम होणार नाही, काही परिणाम त्यांच्यावर होईल परिणाम. काय होईल तर ज्यावेळेला दोन बलाढ्य पक्ष एकत्र लढतात त्यावेळेला कार्यकर्ते नाराज होतात, नेते नाराज होतात, बाहेर पडतात. मग त्यामुळे एकटी उद्धव सेना लढली असती, एकटे राजसाहेब लढले असते तर जेवढ्या सीट मिळाल्या असत्या तेवढ्या कंबाईन पण होणार नाहीत, असं माझं भविष्य आहे, राजकीय भविष्य. पण आमच्यावर तर काही परिणाम होत नाही.